बघू शकता तुम्ही, मी कांदा भजी करते. आता तिन्ही सांजेची वेळ आहे आणि बाहेर पाऊस पडतोय, किड्यांचा आवाज पण ऐकू शकताय तुम्ही. आणि आता मी मस्त असं भज्यांचं प्लॅनिंग केलंय, मस्त कांदा भजी करणार आहे आणि त्याची रेसिपी आपण पाहूया. त्याच्यामध्ये आता मी आलं लसूणाची पेस्ट टाकून घेते ही छान, थोडीशी जिरं हातावर क्रश करून आणि हे अजवाईन, आणि आता मी टाकते हळदी पावडर आणि त्याच्यामध्ये कोथिंबीर थोडीशी, आणि हे दोन ते तीन चम्मच बेसन पीठ. बाइंडिंग पुरतं फक्त लावायचं, जास्त लावायचं नाही. आपण लागलं तर परत घालू. आता मी नमक घालून घेते, त्याच्यात मीठ घालून घेते आणि बघू शकता चवीपुरतं मीठ घालतीये मी. आणि हे आता हाताने छान मिक्स करून घेते मी. त्याला मिठाने ऑटोमॅटिक पाणी सुटते आणि बघू शकता त्याला छान असं कांद्याला ते लावून होते. थोडंसं लागलं तर आपण बेसन वरून घालू शकतो, पण एकदम जास्त बेसन नाही टाकायचं, मग परत ते नुसतं बेसन बेसन होऊन जातं. आपण कांदा भजी करतोय त्याच्यामुळे थोडंसं बेसन घालून घ्यायचं बाइंडिंग पुरतं. हे मी मिक्स करून घेतले, बघू शकता तुम्ही एकही थेंब पाण्याचा वापर न करता मी हे छान असं ओलं झालंय. मीठ आणि कांद्याने ते ओलं झालंय बेसन, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये पाणी अजिबात टाकणार नाही आहोत. आणि असंच तेल गरम करायला ठेवून आता ते थोडंसं भिजेल ते तोपर्यंत तेल गरम होईल, मग आपण छान कांदा भजी तळून घेणार आहोत. आणि मी आता तेल तापायला ठेवते. बघू शकता तुम्ही तेल ओतते मी. आपलं तेल गरम होते तोपर्यंत ते छान मिक्सचर मिक्स होऊ देत. बघू शकता तेल गरम झाले आपलं, त्याला कड आलाय आणि आता मी कांदा भजी टाकून घेते. थोडंसं फ्लेम कमी करते, खूप तापले ते.
छान झाले कांदा भजी. बघू शकता रेडी झालेले आहेत आपले कांदा भजी. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि कमेंट करा अशा छान छान रेसिपींसाठी. आणि मी नवनवीन रेसिपी तुमच्यासाठी टाकत राहीन. Stay tune. Thanks for watching.